मी सांगतो, नगराध्यक्ष म्हणून मी 2 वर्ष काम केलं. करोनाच्या काळात मी घरी बसलो नाही. 250 बेड मी करोनाग्रस्तांना मी दिले. गोरगरिबांना धान्य फक्त सावंतवाडी शहरात नाही, गोरगरिबांना 6000 किलो धान्य मी माझ्या स्वतःच्या पैशात दिले. 250 बेड दिले. मी ऑफिसमध्ये बसून आलो नगरपालिकेच्या. असा एकच मी होतो जो सगळीकडे फिरत होतो. मला स्वतःला करोना झालो आणि त्यात माझे वडील सुद्धा गेले. मी वडिलांना सुद्धा शेवटचं दर्शन घेताना माझे हाल झाले. मी एकदा ठरवलं ना लोकांसाठी करायचं की करायचं. मी घरात बसलो नाही, तसलं मी नेतृत्व करत नाही. मला माहिती होतं करोनाने काय होतं सतत, पण मी सगळ्यांना तिकडे ऑफिसमध्ये बसून सकाळ माझ्या घरातली मंडळी मी दुसऱ्या फ्लॅटमध्ये ठेवली होती आणि स्वतः मी जेवण करून जेवायचो वैयक्तिक, माझ्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून. आणि मी नगरपालिकेत होतो, बायको आणि मुलं, पप्पा ते राजकारण नको, तुम्ही घरात थांबा, तुम्हाला करोना होईल. तरी पण मी त्यांचं ऐकलं नाही. म्हणजे एकदा आपण समाजासाठी काहीतरी करण्याचं ठरवलं तर ते करावंच लागतं आणि त्याच्यातलं मी एक आहे. म्हणून तुम्ही कोणतीही काळजी करायची नाही. तुमच्या जे सुखदुःख असतील ती माझी सुखदुःख मी समजून मी तुमचं काम करेन. तुमचं मी शिंदे शिवसेनेत तुमचं मी सहर्ष स्वागत करतो असं या ठिकाणी असं मी नमूद करतो. आणि जास्त काय नाही बोलता परत तुमचं एकदा अभिनंदन करून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.